शेतकरी मित्रांनो, आज पर्यावरण रक्षणासाठी शेवटी सरकारला शेतकऱ्याकडे यावं लागून राहिलं. कसं मी ते तुम्हाला सांगतो. सरकारने हे जे आपण जे पारंपरिक वीज निर्मिती करतो त्याच्यामुळे जे प्रदूषण वाढतं, इतर गोष्टीमध्ये जे प्रदूषण वाढतं आणि ग्रीन गॅस, औषध गॅसेस वातावरण सोडतात, ते कमी करावे म्हणून सोलर एनर्जीचा पर्याय सर्व शेतकऱ्यासमोर ठेवला आहे. पहा कसा मॅक्झिमम बाबतीमध्ये ते सोलर कनेक्शन देऊन राहिले आणि सोलर कनेक्शन दिल्यानंतर ते तुम्हाला कदाचित ग्रीन कार्डसुद्धा देतील कार्बन क्रेडिटसाठी आणि या कार्बनचा पुढे व्यापार चालू होणार आहे. पण याच्यामुळे मध्ये सगळ्यात मोठा धोका जमीन. आज जमीन फार कमी शिल्लक राहिली आहे आणि सोलर पॅनलला जमीन लागते, त्याच्या खालची जमीन वैती होत नाही. मला सांगा, लोकसंख्या भरमसाठ वाढून राहिली पण जमीन तेवढीच आहे. मग आता ही जमीन तुम्हाला देती तुमची जमीन, त्याच्यावर तुम्ही वीज निर्मिती करा म्हणतील. अहो पण तेवढी उपजाऊ जमीन कमी झालं त्याचं काय? आणि समजा जमीन कुणाला द्यायची असेल तर लँड ॲक्विजिशन कायद्याखाली जो भाव असतो त्याप्रमाणे देणार. म्हणजे काय की आपली जमीन आणखी कमी कमी होणार. म्हणून माझी नम्र विनंती की पहा, ह्या बाबतीमध्ये तुमचा काय विचार आहे. तसेच पर्यावरण रक्षण करणं ही सगळ्यांची जबाबदारी आणि त्यातच आणखी झाडं लावण्याचा जो पर्याय आहे पुढं आलेला आहे. जेवढ्या मोठ्या प्रमाणात झाडं लावा तेवढं कार्बन क्रेडिट मिळेल झाडं ओनर माणसाला आणि झाडतोड कमी होईल. त्याच्याशिवाय तुम्ही ज्या ज्या गोष्टी जसं वेस्ट आउट ऑफ वेस्ट याच्यामध्ये सुद्धा बरंचसं बचत होते एनर्जीची, किंवा आणखी जे अलग प्रकार आहेत सेंद्रिय शेती वगैरे, ज्या ज्या गोष्टीमध्ये पाणी प्रदूषण कमी होईल, जमीन प्रदूषण कमी होईल आणि हवा प्रदूषण कमी होईल. अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीजला तुम्हाला कार्बन क्रेडिट मिळू शकेल आणि तुम्ही कार्बनच्या व्यापारामध्ये गुंतवू शकाल. यासाठी या बाबतीत जो कायदा आहे त्याचा सविस्तर अभ्यास करा. त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय करायचं, आतापासून ॲक्शन घ्या, आतापासून ॲक्शन घ्या. कोणतीही गोष्ट सुरुवातीला फायदेशीर राहते आणि नंतर तोटा होतो. माझे Ramdas Khandagde. पर्यावरण सुधारा, पर्यावरण सुधारा. Thank you.